केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक वर्ष 2025-26 साठीचा अर्थसंकल्प आज सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये मध्यमवर्गाला दिलासा मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. यासोबतच कृषी, railway, automobile, defence, real estate या क्षेत्रांना काय मिळणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. यावेळी अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांचा भार कमी करण्यासाठी प्राप्तिकर जो आहे त्याच्या स्लॅबमध्ये बदल करण्याची अपेक्षा होती, जी बऱ्यापैकी फुलफिल झालेली दिसून येते. तरी सुद्धा सरकारकडून पुढील आठवड्यामध्ये नवं इन्कम टॅक्स बिल सादर केलं जाणार आहे. आता हे नवीन इन्कम टॅक्स बिल आणि टॅक्स स्लॅब याचा काही संबंध नाही हे या ठिकाणी स्पष्ट करतो. नवीन बिल जे आहे ते आयकरच्या पद्धतीमध्ये बदल करणारं असणार आहे असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये सरकार सर्वांच्या विकासाला केंद्रस्थानी ठेवेल, यासोबतच मध्यम वर्गाला आर्थिक सुबत्ता देण्यासाठी प्रयत्नशील राहील असं सांगितलं जात होतं आणि त्या पद्धतीने सरकारने घोषणा केल्याचं दिसून येते. या अर्थसंकल्पामध्ये कोणत्या घोषणा करण्यात आल्या, कोणाला काय मिळालं, यासोबतच काय स्वस्त झालं, काय महाग झालं हे सर्व आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण इन्कम टॅक्स बद्दल बोलूया, ज्याची गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू होती. इन्कम टॅक्समध्ये सरकारकडून मोठा बदल करण्यात आलेला आहे. 12 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना आता कोणताही कर द्यावा लागणार नाही आणि अर्थमंत्र्यांनी तशी अर्थसंकल्पात घोषणा केलेली आहे. आता नवीन कर प्रणाली अंतर्गत टॅक्स स्लॅब नेमके कसे असणार ते सांगतो. 4 लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त असणार आहे. 0 ते 4 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कर नाहीये. 4 ते 8 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावरती 5% कर असेल. 8 ते 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती 10% कर असणार आहे. 12 ते 16 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 15% कर असेल. 16 ते 20 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती 20% कर असणार आहे. 20 ते 24 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती 25% कर असणार आहे. तर 24 लाखांच्या वरती उत्पन्न असणाऱ्यांवरती 30% कर आता लावला जाणार आहे. यासोबतच स्टँडर्ड डिडक्शन जे आहे त्याची मर्यादा सुद्धा 75,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि म्हणूनच 12 लाखांपर्यंतचं जे उत्पन्न आहे ते आता पूर्णपणे टॅक्स फ्री असणार आहे असं सांगितलं जाते. आता येणाऱ्या काळामध्ये जे नवीन विधेयक आणलं जाणार आहे आयकर संदर्भातलं, त्याच्यामुळे गुंतागुंत कमी होईल, मध्यमवर्गीयांच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल, जे सरकारचं उद्दिष्ट आहे ते सुद्धा फुलफिल होणार आहे. TDS मध्ये सुद्धा सरकारकडून सुलभता आणली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी TDSची मर्यादा 50,000 1 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि आयकर भरण्याची जी मर्यादा आहे ती सुद्धा 4 वर्षापर्यंत वाढवली गेलेली आहे. आता हे जे नवीन टॅक्स स्लॅब सरकारकडून घोषणा केलेली आहे, अपेक्षा अशी होती की 15 लाखांपर्यंतचं उत्पन्न जे आहे ते करमुक्त असेल, पण सरकारने 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न आता करमुक्त केलेलं आहे. इथं अगोदर 12 लाखांपर्यंत जर का उत्पन्न असेल तर व्यक्तीला 70 ते 80 हजार रुपयांपर्यंत अगोदर टॅक्स भरावा लागत होता आणि तो भरावाच लागत होता, पण आता येणाऱ्या आर्थिक वर्षापासून 70 ते 80 हजार रुपयांची त्यांची बचत होणार आहे. तितके पैसे त्यांना खर्च करायला मिळणार आहेत. या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी, युवकांसाठी, गरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना सरकारकडून आणण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता फायनान्शियल सेक्टरच्या क्रांतीसाठी सरकारकडून विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. 100 जिल्ह्यांमध्ये धनधान्य योजनेची सुरुवात केली जाणार आहे. कृषी योजनेचा तब्बल 1.5 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना फायदा होईल असं सरकारनं म्हटलेलं आहे. यासोबतच गेल्या काही वर्षांपासून जर का आपण बघितलं तर डाळीचं उत्पादन कमी झालेलं आहे. डाळीच्या किमती त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आपल्याला दिसून येत आहेत आणि याच्यासाठीच डाळीच्या उत्पादनामध्ये आत्मनिर्भर बनण्यासाठी सरकारनं विशेष योजनेची आता घोषणा केलेली आहे. तूर, उडीद आणि मसूर उत्पादनासाठी 6 वर्षासाठीची विशेष मोहीम सरकारकडून राबवली जाणार आहे. कृषी क्षेत्र आत्मनिर्भरतेकडे नेण्यासाठी सरकारकडून पावलं उचलली जाणार आहेत आणि केंद्राच्या एजन्सी पुढील 4 वर्षामध्ये तूर, उडीद आणि मसूर डाळ खरेदी करणार आहे. यासोबतच किसान क्रेडिट कार्ड जे आहे त्याची मर्यादा सुद्धा वाढवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. इथून पुढं या किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाख रुपयांवरून 5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि 7 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असं सांगितलं जात आहे. लघु उद्योगांसाठी सुद्धा विशेष क्रेडिट कार्ड दिलं जाणार आहे. स्टार्टअपसाठी विशेष 20 कोटी रुपयांचं क्रेडिट गॅरंटी कव्हर सुद्धा आता मिळणार आहे. फुटवेअर आणि चर्मोद्योगासाठी सरकारकडून खास योजनेची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत नवीन 22 लाखाहून अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील अशी सरकारला अपेक्षा आहे. यासोबतच खेळण्यांच्या उत्पादनामध्ये जागतिक स्तरावरती भारताला एक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी विशेष प्रयत्न सुद्धा सरकारकडून केले जाणार आहेत. नॅशनल मॅन्युफॅक्चरिंग योजनेची सुरुवात केली जाणार आहे. सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 याची सुद्धा सुरुवात यावेळेस करण्याची घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे. भारतातील विविध भारतीय भाषांमधील पुस्तकांना प्राधान्य देणार असल्याचं सुद्धा अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. ग्रामीण प्रायमरी हेल्थ केअर सेंटरमध्ये इंटरनेट सुविधा सुरू करणार असल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये IITची संख्या अजून वाढवली जाणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेक्टरमध्ये सेंटर ऑफ एक्सिलन्स हे सुद्धा सुरू केलं जाणार आहे, कारण की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे येणाऱ्या काळातलं भविष्य आहे. अमेरिका ChatGPT किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करताना दिसते. त्यांनी त्याच्यासाठी $500 बिलियन आत्ताच घोषणासुद्धा केलेली आहे. चीनचं स्वतःचं डीपसीक जे आहे याची आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे, व्हिडिओ केलेला आहे. तर भारताकडून सुद्धा या संदर्भात आता पावलं उचलली जाणार आहेत.
IITची क्षमता वाढवताना जवळपास 6500 नवीन जागा वाढवल्या जाणार आहेत आणि वैद्यकीय महाविद्यालयांसाठी पुढील काही वर्षांमध्ये 10,000 जागा वाढवल्या जातील हे सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. यासोबतच महिला वर्गाला डोळ्यासमोर ठेवून सरकारकडून सक्षम अंगणवाडी 2.0 याची घोषणा करण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत 1 कोटी गरोदर आणि स्तनदा मातांना याचा फायदा होणार आहे. भारत नेट प्रकल्पाद्वारे ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी सर्व सरकारी शाळा आणि सर्व ग्रामीण सरकारी रुग्णालयांमध्ये येणाऱ्या काळामध्ये पुरवठा करण्यात येणार आहे. ग्रीन एनर्जी आणि EV तंत्रज्ञान याला अधिक प्रोत्साहन देण्याची सुद्धा घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे. गुंतवणूक हे आपल्या सरकारसाठीचं तिसरं इंजिन आहे हे सुद्धा अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये ग्रीन एनर्जी किंवा इलेक्ट्रिक व्हेकल याच्यामध्ये भारत मोठी झेप घेऊ शकतो. सगळ्यात मोठं मार्केट या संदर्भातलं भारतामध्ये आहे आणि म्हणूनच या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक कशी होईल यासाठी सरकारकडून विशेष प्रयत्न केले जातील असं एकूण त्यांच्या घोषणेवरून दिसतंय. क्लीन एनर्जीसाठी नवी स्कीम आणणार असल्याचं सुद्धा अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. छोटे रिॲक्टर्स बनवण्यासाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि 2033 पर्यंत 5 लोकल आणि स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर सुद्धा तयार केले जाणार आहेत. राज्यांसाठी सुद्धा काही विशेष तरतुदी केलेल्या आहेत. राज्यांमध्ये पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, त्या अधिक सक्षम करण्यासाठी व्याजमुक्त रक्कम सरकारकडून दिली जाणार आहे. 1.5 लाख कोटींची रक्कम 50 वर्षासाठी व्याजमुक्त असेल. यासोबतच शहरांच्या विकासासाठी 1 लाख कोटी रुपयांचा फंड सुद्धा सरकारकडून दिला जाणार आहे. वीज वितरण कंपन्यांमधील सुधारणांना सुद्धा आता प्रोत्साहन दिलं जाईल. सुधारणांचा पाठपुरावठा करण्यासाठी राज्यांना GSDPच्या 0.5% कर्जाची परवानगी सुद्धा दिली जाणार आहे. प्रथमच व्यवसाय करणाऱ्या 5 लाख महिला, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या उद्योजकांना सरकार 2 कोटी रुपयांचं कर्ज सुद्धा देणार आहे. परवडणाऱ्या घरांची अतिरिक्त 40,000 युनिट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पूर्ण केली जातील असं अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पामध्ये सांगितलेलं आहे. इन्कम टॅक्सबद्दल सर्वांच्या मोठ्या अपेक्षा होत्या. मगाशी मी त्या स्लॅबबद्दल सांगितलेलं आहे. 15 लाखांपर्यंतची अपेक्षा होती, पण 12 लाख सुद्धा काही वाईट नाही असं एकूण आपण म्हणू शकतो. अजून एक फार मोठी अपेक्षा या अर्थसंकल्पाकडून होती ती म्हणजे इन्शुरन्स सेक्टरबद्दल. आरोग्य विमा जो आहे, आरोग्य विम्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये GST लावला जातो. गेल्या काही काळामध्ये ज्या GST council झालेल्या आहेत त्या GST काउन्सिलमध्ये या इन्शुरन्स संदर्भात काहीतरी दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती, पण ते काही मिळालं नव्हता. अर्थसंकल्पामध्ये तशी काही घोषणा केली जाईल का असं एक सर्वांचा चर्चेचा सूर होता, पण तशी काही घोषणा करण्यात आलेली नाहीये. पण इन्शुरन्स सेक्टरमध्ये 100% FDI करण्यात आल्याचं सुद्धा अर्थमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे पोस्ट पेमेंट बँकांची व्याप्ती ग्रामीण भागांपर्यंत वाढवण्यात येणार आहे. आता शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, काय स्वस्त झालं आणि काय महाग झालं.
36 जीवनावश्यक औषधांना आता करामधून सूट जाहीर करण्यात आलेली आहे. कॅन्सरची औषधं येणाऱ्या काळामध्ये स्वस्त होतील. कॅन्सरच्या 36 औषधांवरची कस्टम ड्युटी सरकारनं हटवलेली आहे. टीव्हीचं देशांतर्गत उत्पादन जे आहे त्याचे पार्ट जे आहेत ते स्वस्त होणार आहेत. तर दुसरीकडे फ्लॅट डिस्प्ले पॅनलवरील कर जो आहे तो 10% 20% करण्यात आलेला आहे. इलेक्ट्रॉनिक सामानांवरील कस्टम ड्युटी जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. याशिवाय लेड, झिंक यांसारख्यावरती बेसिक कस्टम ड्युटी लागणार नाही हे सुद्धा सरकारने स्पष्ट केलेलं आहे. आणि 6 लाईफ सेव्हिंग औषधांवरती 6% कस्टम ड्युटी लागणार आहे. आता हेच जर का आपण समअप करायचं म्हटलं तर येणाऱ्या काळामध्ये टीव्ही, मोबाईल, काही औषधं, electric car, mobile phone, LED, LCD TV आणि चामड्याच्या वस्तू ह्या स्वस्त होणार आहेत. आता या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.